हिवाळा आला की बाजारात विकायला येतात ते ताजे ताजे गाजरं आणि त्याच ताज्या गाजरापासून आज आपण बनवत आहोत चवीला चविष्ट आणि लहानापासून तर मोठ्यांच्या आवडीचा असा गांजराचा हलवा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, आपण एक किलो गाजर घेतलेले आहे. सर्वात आधी आपण या गाजराच्या वरचे जे साल आहे ते शिलून घेऊया, जेणेकरून याच्यावर असलेल्या ज्या बारीक बारीक मुळ्या आहे त्या निघून जातील. तर बघा, आपण अशा प्रकारे आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहे. आता मोठं गाजर आहे त्याच्यामुळे जर आपल्याला एका दमानं त्याचे साल निघत नसेल तर आपल्याला छोटे छोटे असे करून त्याला आपण नक्कीच शिलू शकतो. आता हे जे मी साल काढत आहे हे सालसुद्धा आपण फेकून न देता याचीसुद्धा छान अशी चटणी मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन येणार आहे. तर इथे बघू शकता, आपले जे गाजर आहे ते पूर्णतः शिलून झालेले आहे आणि त्याचे असे बघा छान असे साल निघालेले आहे. हे सालसुद्धा आपण एका बाजूला ठेवून देऊया. गाजराचे साल काढल्यानंतर आता जे गाजराचा हिरवा भाग आहे तो हिरवा भागसुद्धा आपल्याला अशा प्रकारे काढायचा आहे. जर गाजराच्या हलव्यामध्ये अशा प्रकारचा हिरवा भाग जर गेला तर गाजराचा जो हलवा आहे तो व्यवस्थित बनत नाही, म्हणून आपल्याला गाजराचा जो हिरवा भाग आहे तो पहिले काढून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता अशा प्रकारे पूर्णतः गाजराचा हिरवा भाग काढून झालेला आहे. आता आपल्याला गाजराचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. आज आपण गांजराचा हलवा हा गाजर न शिलता बनवणार आहोत. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, गाजराचे बारीक बारीक असे काप करायचे आहे आणि ते मिक्सरमधून फिरवायचे आहे, जेणेकरून आपला जो गांजराचा हलवा आहे तो झटपट बनेल. आपण जेव्हा गाजरं शिलतो तेव्हा गाजरं शिलण्यासाठी भरपूर असा वेळ जातो, म्हणून आज आपण गाजरं न शिलता अशा प्रकारे काप करून त्याला मिक्सरमध्ये फिरवून गांजराचा हलवा बनवणार आहोत. तुम्ही अशा प्रकारचा गांजराचा हलवा याच्या आधी कधी केला का? मला कमेंट करून कळवायला विसरू नका. गाजराच्या फोडी करणं झाल्यानंतर आता आपल्याला त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये छान असं बारीक आपल्याला गाजर करून घ्यायचे आहे. आता गाजर इथे छान असे बारीक झालेले आहे. आता गॅसवर कढई ठेवायची. गॅसवर कढई ठेवल्यानंतर कढई छान गरम होऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं तूप. इथे मी चार चम्मच असं तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथे तूप कमी जास्त करू शकता. तूप थोडं जास्त घातलं तर हलवा आणखीनच चवीला चविष्ट बनतो, म्हणून तूप आपण इथे थोडं जास्तच घालूया. तूप छान असं विरघळलं म्हणजेच गरम झालं की आता याच्यामध्ये आपण जो बारीक किस करून घेतलेला आहे किंवा जे गाजराची आपल्याला आपण इथे पेस्ट करून घेतली ते पेस्ट आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. गाजराचा किस न करता आपण जर अशा प्रकारे गांजराचा हलवा बनवला तर आपला वेळही वाचतो, तसेच गांजराचा हलवा आणखीनच चवीला चविष्ट बनतो. म्हणून आपण आज किस न करता अशा प्रकारचा हलवा बनवणार आहोत. आता जेवढाही आपण गाजराचा हलव्याची पेस्ट केली आहे किंवा जे बारीक केलेलं आहे ते आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी तुपामध्ये पूर्णतः जी पेस्ट आहे ती घालून घेतलेली आहे. आता आपल्याला जो गाजराचा किस आहे तो कमीत कमी दहा मिनटं व जास्तीत जास्त पंधरा मिनटं अशा प्रकारे तुपावर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो गाजराचा किस आहे तो पूर्णतः भाजला जाईल. तर इथे बघू शकता अगदी पंधरा मिनटं झालेले आहे आणि आपला जो गाजराचा किस आहे तो छान असा भाजून झालेला आहे.
मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे आपला गांजराचा किस छान असा भाजून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक कप असं दूध. दूध घातल्यानंतर आपल्याला सराट्याने अशा प्रकारे याला परतून घ्याय घ्यायचं आहे. आता बघा, आपण जेव्हा दूध घालतो त्याच्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनिट ते दूध याच्यामध्ये छान असं मुरू द्यायचं आहे. मुरल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे बघा दहा मिनटं झालेले आहे आणि बऱ्यापैकी आपली जी गांजराचा हलवा आहे त्याला छान असं उकळी फुटलेली आहे आणि या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे ती साखर. दूध व साखर एकत्र घातल्याने आपला जो गांजराचा हलवा आहे तो व्यवस्थित शिजत नाही. मग जेव्हा आपण गांजराचा हलवा खायला जातो तेव्हा आपल्याला गांजराचा हलवा कच्चा असल्यासारखा वाटतो, म्हणून आपण साखर नंतर टाकायची. आता एकत्र साखर टाकल्यावर आपल्याला गांजराचा हलवा कच्चा असल्यासारखा का वाटतो, तर का साखरेचा पाक सुटतो व त्याच्यामुळे गांजराचा जो किस आहे तो व्यवस्थित शिजत नाही. म्हणून जेव्हाही आपण गांजराचा हलवा करू तेव्हा आधी गांजराचा हलवा जो आहे तो छान असा शिजू द्यायचा आणि नंतरच साखर घालायची. गांजराच्या हलव्यामध्ये साखर घातल्यानंतर गांजराच्या हलव्याला असा पाक सुटतो. आता हा पाक जोपर्यंत पूर्णतः गांजराच्या हलव्यामध्ये शिजत नाही किंवा पूर्णतः तुटत नाही तोपर्यंत आपल्याला गांजराचा हलवा असाच याच्यावर शिजू द्यायचा आहे. गांजराचा हलवा करताना जर छोट्या मोठ्या टिप्स लक्षात घेतला तर आपला गांजराचा हलवा हा चवीला खूप चविष्ट व परफेक्ट बनतो. म्हणून गांजराचा हलवा करताना अशा छोट्या छोट्या टिप्स नक्कीच लक्षात ठेवा. तर इथे बघू शकता बऱ्यापैकी याला पाक सुटलेला आहे आणि आपल्याला हा पूर्णतः पाक असा तुटू द्यायचा आहे. पूर्णतः पाक तुटण्यासाठी इथे मला पंधरा मिनिटं लागले आणि तुम्ही बघू शकता पूर्णतः पाक तुटल्यानंतर आता आपला गांजराचा हलवा हा किती छान झाला आहे. आता मी इथे वेलची पूड घालत आहे आणि बदामीचे काप घालत आहे. तुम्ही आपल्या घरी जे जे ड्रायफ्रूट्स आहे ते सुद्धा घालू शकता. इथे माझ्याजवळ बदाम होती म्हणून मी बदाम घालत आहे. आपल्या आवडीनुसार इथे आपण ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. आता बघू शकता अशा प्रकारे सगळं टाकल्यानंतर आता एक वेळा हा जो गांजराचा हलवा आहे हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. चवीला चविष्ट तसाच लहानापासून तर मोठ्यापर्यंत आवडणारा गांजराचा हलवा इथे तयार आहे आणि एका वाटीमध्ये मी सर्व केलेला आहे. आजची ही गांजराच्या हलव्याची recipi तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसाच एक लाईक व एक कमेंट करायला सुद्धा विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priti khandar रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.